प्रणव मेरे भाई, कसा आहेस?
एकदम बढिया.
एकदम बढिया. डिसर्टिफाय झालो भाई.
अरे तो आम्ही पण होणार या महिन्यात.
<laughs>
हो चल.
तुझा 2 वाजता ऑफिसला, मी तो ते बँकेचं काम.
हो आता. हो हो.
गाईज, बँकेच्या अंदर गेलो, पण त्यांना सांगितलं, मी त्यांना चेक दाखवलं, ते बोललेत की तुला येस बँकमध्येच जावं लागेल, माझं अकाउंट येस बँकचंच आहे. आता इथं गाईज मी पेट्रोल घेतलं याच्यामध्ये, याने एक बॉटल दिली आहे मला. Morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो गाईज, उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. तर काही नाही गाईज, तयारी वगैरे झालं आहे ऑफिसला जायची आणि ताई आता नाश्ता देत आहे. सो नाश्ता करतो आणि लवकरात लवकर निघतो आम्ही ऑफिसला. Bye guys, good morning. पोचलो आहे गाईज ऑफिसला. सो आज बघतो गाईज प्रोसेसचं काय होतं आहे. माझं प्रोसेस मुवमेंट आहे, माझी मुवमेंट प्रोसेस. सो जातो अंदर, काय प्रोसेस होते ते बघतो, मग तुम्हाला बाहेर आल्यावर भेटतो. चला गाईज, जाऊया. सो हे गाईज, गेलो होतो अंदर, मेलचं पण काम झालं आहे, माझा इंटरव्ह्यू पण झाला आहे. सो मला मंडेपासून बोलवलं आहे गाईज. सो आता 2-3 दिवस आराम करायचा आहे. 2-3 दिवस मला सुट्टी आहे आणि मंडेपासून माझी तीन नाही 5 दिवसाची ट्रेनिंग आहे बोलले. सो 5 दिवसाची ट्रेनिंग राहणार, मग परत आपलं काम चालू. आता दुसऱ्या प्रोसेसमध्ये मुवमेंट चालू आहे गाईज. माझं प्रोसेस चेंज झाली आहे. 3 दिवस आहे, 3 दिवस आता थोडं आराम करायचा आणि काही नाही गाईज, मग मंडेपासून यायचं. मंडेचं काय वार येत आहे? हां, मंडेचा वार मंडेच येत आहे, 9 तारीख येत आहे. सो 9 तारखेपासून मला बोलवलं आहे. सो आता गाईज चला निघूया घरी. सो हे गाईज, कार्तिकच्या PGकडे आलो आहे. कार्तिकला लागली होती भूक, म्हटलं चाल माझा टिफिन आहे, आपण सोबत खाऊ. कशी आहे भाजी, जमली का रे?
एक नंबर.
जमली का?
हो, बँक ऑफ महाराष्ट्र.
काय यार कार्तिक, डिसर्टिफाय झालो मी, तुम्ही सिलेक्ट झाले.
होते होते.
झाला, मी इंटरव्ह्यू दिला, झाला आहे माझं पण सिलेक्ट.
दूर आहे भाऊ.
किती आहे इथून किलोमीटर?
4 किलोमीटर.
4 किलोमीटर आहे ना? कुठे कुठे पडत आहे?
13 मिनिटं, 13 मिनिटं दाखवलं.
ओके ओके, आहे ना जवळ. चल कार्तिक, येऊ का?
चलो.
नाही भाई, लक्ष दे.
Yes yes.
Sorry, आम्ही डिसर्टिफाय झालो भाई.
अरे तो आम्ही पण होणार या महिन्यात.
<laughs> जमत नाही का आता?
बोर होते पूर्ण.
काय काम समजत नाही हा?
काही दिमाग डोक्याच्या वर वर चालला दिमाग.
भेटू लवकरच भेटू, लक्ष दे.
नाही नाही नाही. हो चल.
तुझा 2 वाजता ऑफिसला, मी तो ते बँकेचं काम.
हो आता. हो हो, चलो bye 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 bye.
bye.
नाही, स्कूटीचाच पेट्रोल संपला आहे. तो स्कूटी मी वैभव दादाच्या हॉटेलपाशी लावून दिली आहे. आता मला बँकेत जायचं आहे गाईज, बँक ऑफ महाराष्ट्रपाशी. तो बँक ऑफ महाराष्ट्र समोर आहे. तो पायदळ पायदळ जावं लागत आहे आता मला. तो चाललो आहे, ते समोर आहे म्हणते बँक ऑफ महाराष्ट्र. तो चेक आहे माझ्याकडे, काल चेक घ्यायसाठी गेलो होतो. तो मला अमाऊंट काढायची आहे. आता ट्रान्सफर अकाउंटमध्ये होते की कॅश भेटणार, I don't know. बघतो आता अंदर जाऊन ब्रांचमध्ये गेल्यावर. सो जातो आहे गाईज मी. ते काही चालू आहे ब्रांचपाशी, तो जातो. हे बँक ऑफ महाराष्ट्र. गाईज, बँकेच्या अंदर गेलो, पण त्यांना सांगितलं, मी त्यांना चेक दाखवलं, ते बोललेत की तुला येस बँकमध्येच जावं लागेल, माझं अकाउंट येस बँकचंच आहे. आता इथं बँक ऑफ महाराष्ट्र लिहून होतो, सो त्यामुळे मी गेलो होतो गाईज. पण त्यांनी सांगितलं की तुला ज्याचा अकाउंट आहे तुझी ज्याच ब्रांचमध्ये जावं लागेल, येस बँकमध्ये. आता मी इथं सर्च केलं, पण आपल्या गाडीचं, आपल्या स्कूटीचा पेट्रोल जर संपला आहे, त्यासाठी पेट्रोल बघावं लागेल, तेव्हाच जाणं होईल. बघतो काहीतरी जुगाड करावं लागेल गाईज. गाईज, मी पेट्रोल घेतलं याच्यामध्ये, यांनी एक बॉटल दिली आहे मला. सो घेतला आहे मी पेट्रोल आणि मला इथं फोन जमा करावा लागेल गाईज. ते बोलले की तू आणून नाही देणार म्हणून, सो आम्हाला फोन जमा करावा लागेल म्हणून. सो त्यांनी सांगितले आहे. सो मी फोन यांना देऊन देतो आणि गाडी घेऊन येतो लवकरात लवकर गाईज पेट्रोल पंपाची. गाईज, तिथून घेतली होती मी बॉटल. सो झालं आहे आणि आपली स्कूटी पण आणली आहे. आता पेट्रोल भरून घेतो गाईज. 50चा घेतला होता मी पेट्रोल, अजून त्याच्यामध्ये 100चा पेट्रोल टाकून घेतो. हां, आणले आपल्या स्कूटीला पेट्रोल भरून घेतो गाईज. चला गाईज, पेट्रोल भरला आहे. आता मी गुगल मॅपवर सर्च करतो गाईज की इथं येस बँक जवळपास कुठं आहे, मग त्या ब्रांचमध्ये जाऊ आणि लवकरात लवकर हे जे चेकचं काम आहे ते लवकरात लवकर करून घेऊ गाईज. सो ते बघतो आता गाईज कुठं आहे. झालं आहे गाईज काम. मी ते फॉर्म वगैरे भरला, त्यांना चेक वगैरे पण देऊन दिला गाईज. सो 2 दिवसामध्ये अकाउंटमध्ये पैसे येऊन जाईल. सो गाईज चला आता घरी जातो गाईज. खूप ऊन आहे एकतर आणि याच्यामध्ये अशा याच्यामध्ये पेट्रोल संपतं आहे गाईज. काय काय करायचं आता, काय काय अरेंज करायचं. चला गाईज निघतो घरी. एवढं जास्त ऊन आहे ना, चटके भाजत आहे गाईज. पुण्यामध्ये ऊन पण वाढलं आहे गाईज. बघा फेब्रुवारी महिना चालू झाला आहे आणि मी आता उसाचा रस पित आहे गाईज. मी आता तिथून आलो आहे गाईज, स्कूटी घेत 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 आलो आहे, पण मला लिंबू सरबत कुठं भेटलं नाही. आता एकच आहे भाई गाईज, आता उसाचा रस ते पिऊन जातो घरी. लो फील होतं, असं वाटतं की झोपून जावं. घरी जाऊन तेच करतो, झोपतोच सगळ्यात पहिले.
सगळ्यात पहिले फ्रेश झालो आणि काही नाही गाईस, जेवण तर नाही केलं, जेवण करून आलो होतो मी. कार्तिक नसेल मी जेवण केलं होतं. आणि आता वाजले गाईस 3. आता मी आराम करतो गाईस. आणि बाहेर एवढं ऊन आहे ना, मला बाहेर जाऊशा वाटत नाही. माझी इच्छा होती की इथून डायरेक्ट डॉमिनोजला जाऊ म्हटलं, पण ऊनच एवढं आहे तर गाईस, त्यामुळे मनच नाही आलं आहे. चला गाईस, मी आता आराम करतो. आराम झाल्यानंतर तुम्हाला भेटू गाईस. सो खूप दिवसानंतर दुपारची झोप घेतो गाईस. दुपारी झोपायलाच नाही भेटत आहे सध्या. चला गाईस, सध्यासाठी गुड नाईट. मी आता आराम करतो गाईस. गाईस, दुपारी चांगली झोप झाली आहे आणि मग काही नाही गाईस, रोहिणीताई आली. रोहिणीताई आता ब्लॉग्स वगैरे बघते वाटते. आणि आता मी जेवण करतोय गाईस. आणि जेवणामध्ये ताईनं बनवली आहे गाईस गरमागरम खिचडी, लोणचं आणि मीठ. सो लवकरात लवकर मी गाईस जेवण करतो आणि मला कामाला पण जायचं आहे गाईस डॉमिनोजचे. चांगली झोप झाली, जेवतो गाईस. बाय.
काय नाही, कॉल करतो.
प्रणव मेरे भाई, कसा आहेस?
एकदम बढ़िया.
एकदम बढ़िया.
तुम बोल.
हम भी बढ़िया.
तू आज जल्दी आया, जल्दी आया.
Thank you.
क्यों आया?
अशी चिठ्ठी आली ना लवकर तर मी पण आलो.
विजय भी है.
हे यार, विजय विहार आहे का? मेरे भाई, कसा आहेस?
मस्त.
किती मारले ऑर्डर?
10.
10. गाईज, आलो आहे स्टोअरला. आपलं काम चालू झालं इथून. ओ रोनक भाई, क्या बना रहा? बना बना. पहिला ऑर्डर आलो आहे त्यासाठी विजय विहार लोकेशनवर. सो देऊन येतो. फर्स्ट फ्लोअरवरच जायचं आहे मला. पायरीनं जातो गाईस मी. 103 flat number. गाईस, दुसऱ्या ऑर्डरला आलो आहे आणि खूप दिवसानंतर गाईस रोहन अभिलाषाकडे आलो आहे मी. रोहन अभिलाषा, खूप दिवस झाले तर आलो पण नाही मी. मी पण सुट्टीवर होतो आणि कालपासून आलो तर रोहन अभिलाषा पडलंच नाही मला. हे आणि आता वाजले गाईस 11. ऑर्डर कंप्लीट करून येतो गाईस, दुसरा ऑर्डर चालू आहे. हे गाईस, मी 5 ऑर्डर मारले. सो आता मी जातो घरी गाईस. बोल ना.
उसको बोल रहे ऑर्डर उसका है, बोल रहा.
किसका है?
उसका ही ऑर्डर है.
रुक, बताता मैं उसको. भैया, वो ऑर्डर तुम्हारा ही है बोलते, तो बना हुआ है. चला गाईस, निघतोय घरी मी.
घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता वाजले गाईस बघा 12:30 वाजले गाईस, 12:35 झाले आहे गाईस आता. आणि गाईस बघा, काल मी 5च ऑर्डर मारले, पण मी काल 2 वाजता आलो. आज मी 5च ऑर्डर मारले, पण मी आज 12:30 वाजता आलो. बघा गाईस, लवकर ऑर्डर भेटले ना तर लवकर येतो मी, आणि गाईस ऑर्डर नाही राहिले तर वेट करावं लागतं, त्याच्यामध्ये वेळ जातो गाईस, म्हणून काल मला 2 वाजले. सो आज लवकर झालो तर लवकर आलो गाईस मी घरी. सो गाईस आजचा ब्लॉग असा होता. रोहिणताई तर झोपली आहे, तर मी पण झोपतो. आणि मला लगातार 3 दिवस सुट्टी आहे गाईस. आता 12 तर वाजले, आजचं शुक्रवार, शनिवार, रविवार, सो 3 दिवस सुट्टी आहे. बघू 3 दिवस काय करू, बघू काहीतरी नवीन प्लॅन वगैरे बनवू. ब्लॉग येणार असते तुम्हाला माहीत. मित्रांनो, मला माहीत नाही माझ्या तोंडाला काय झालं आहे. इथं फुरी आली खूप जोरानं, खूप जोरात दुखत आहे मला, पेन पण खूप होत आहे. थोडी एवढीशीच होती, आता अजून वाढली आहे ती, बघतो आता काय होते ते. सो मित्रांनो आजचा ब्लॉग इथे सेंड करू. सो मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या घरी मस्त राहू द्या. Good night and bye.